अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरण भटकनवल जातय, तक्रारदाराचा आरोप. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सध्या बहुचर्चित असलेले काकर्डे खुर्द गावात स्थानिक रहिवाशांनी परिसरात सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खननावरून तक्रार करत प्रशासनावर कारवाई ढिलाई करण्याचा आरोप केला आहे. गावातील बाळू ठेलारी या तक्रारदारांनी गौण माफियाविरुद्ध उठवलेला आवाज दाबण्यासाठी अनेक वेगवेगळे पेत्रे वापरण्यात येत आहेत. त्यांनी सांगितले की गावात अवैध पद्धतीने सुरू असलेल्या उत्खननामुळे शेती, पिण्याच्या पाण्याचे स्रोत व पर्यावरण यांचे मोठे नुकसान होत आहे. मात्र गौण उत्खनन करणारे धनाढ्य असे लोकांकडून गावातील व परिसरातील भोळ्या भावड्या ग्रामस्थांना अपूर्ण घरकुल, रस्ता आणि जागा या विषयावर जोर देऊन महत्त्वाचा मुद्दा वरून भटकवलं जात आहे. जेणेकरून लाखो करोडोचा केलेला भ्रष्टाचार समोर येऊ नये असा केविलवाणी प्रयत्न केला जात आहे. तरी शासनाचा लाखोचा कर बुडवून करोडो कमवणारे धनशाली लोक सफल होणार नाहीत. माझा संविधानावर पूर्ण विश्वास आहे, असे बाळू ठेलारी यांनी सांगितले. अतिक्रमण केलेली जागा स्वतः घरी बांधली का विकली? सविस्तर बातमी पुढील भागात.